बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने कांबारे गावातील युवकाचा स्तुत्य उपक्रम. संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आज शहापूर तालुक्यातील कांबारे गावचे रहिवासी साहित्यिक कवी मुकेश विशे या तरुणाकडून कांबारे गावातील स्मशानभूमीची संपूर्ण साफसफाई करण्यात आली. नेहमीच असे सामाजिक कामाचे उपक्रम करत असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज संतश्रेष्ठ संत गाडगेबाबांची पुण्यतिथी, तसेच स्वच्छतेचे देवदूत म्हणून संत गाडगेबाबा हे ओळखले जातात. अंगणात आणि घरात कोणीही स्वच्छता करतो, पण स्मशान पण स्मशानभूमीची स्वच्छता कोणी कधी कधी करत नाही आणि स्मशानभूमीची आठवण ही फक्त कोणी गेल्यानंतरच येते. पण मनामध्ये एक विचार माझ्या येऊन गेला आणि दरवर्षीप्रमाणे मी स्मशानभूमी साफसफाई करत असतो आणि खऱ्या अर्थानं माझ्याकडून ही संतश्रेष्ठ गाडगेबाबांना आदरांजली मी ही त्या आदरांजली असेल आणि ही त्यांच्या चरणावरती ही आदरांजली मी त्यांना वाहत आहे.